चिकन कर्नाळा पण खाऊन अप्रतिम अप्रतिम चव.
आदई पोळ्यांच्या लग्नामधली स्पेशल, लग्न आणि हळदीमधली स्पेशल डिश आहे पतला रस्सा.
टेस्ट तर खूपच छान, लपेटा तर काय.
तर पहिल्यांदा मी गावठी चिकन खाल्लं.
Okay.
It was awesome.
Rush असून पण ती लोक टायमामध्ये जेवण देतात आपल्याला.
तेच जावा, तुम्हाला टेस्ट तुम्हाला कधी पण तुम्हाला सॅटिस्फिकेशन मिळेल, ही तेवढी आमची अं, खात्री आहे.
खात्री. जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता पनवेलमध्ये माझ्या बहिणीकडे. आता चाललो आहोत पनवेल गोवा हायवेवर sai krupa म्हणून फेमस हॉटेल आहे. तिकडचा चिकन लपेटा खूप फेमस आहे. तर आता तिकडे आम्ही जाणार आहोत जेवायला. तर तिकडे गेल्यावर आम्ही काय काय जेवायला मागवतो आणि ते हॉटेल कसं आहे sai krupa, मी पण भरपूर ऐकून आहे, मी पण आता पहिल्यांदाच चाललो आहे. तर ते हॉटेल कसं आहे आणि तिकडचे आदिश दादा आपल्या ओळखीचे आहेत, म्हणजे माझे भाऊजी आहेत ना, त्यांचा भाऊ आहे, तर ते त्यांचे साडू लागतात. तर आम्ही चाललो आहे आता तिकडे त्या हॉटेलला. पण हे भाऊजी वगैरे ते नेहमी सारखे जात असतात, तर मी आता पहिल्यांदा चाललो आहे. फक्त मी त्या हॉटेलबद्दल ऐकून होतो, तिथे चिकन लपेटा खूप फेमस आहे आणि तिकडचे बाकीचे नॉनव्हेज पदार्थ खूप टेस्टी असतात. ते आता आपल्याला कळेल, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेल, तर व्हिडिओ बघत राहा. तर आता माझ्यासोबत माझी बहीण, भाऊजी, बायको आणि आमचा छोटा कुकू रियांश आणि बाकी तो भाऊ आकाश आणि रितिका वहिनी आपल्याला पुढे भेटणार आहेत. तर मग बाकी चला, आता वाजलेत बरोबर रात्रीचे साडेनऊ. आम्ही आता जाणार आहोत गाडीने डायरेक्ट. आपण भेटू sai krupa हॉटेलजवळ, पनवेलमधील फेमस हॉटेल. तर आपण आता जस्ट पोचलो आहे hotel sai krupa famous lapeta. ते बघा, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आता इथे आपल्यासोबत आकाश जॉईन झाला आहे, अवधूत, ऋतिका वहिनी, प्रज्ञा, नीता आणि निखिल. तर हे बघा, हे फेमस hotel sai krupa. इथे सगळे मोठे मोठे सेलिब्रिटी येतात. खूप फेमस हॉटेल आहे हे पनवेल गोवा हायवेवर. आणि आता गाड्यांची गर्दी बघा किती आहे ती बघा. आपण आतमध्ये जाऊन बघूया हॉटेल. आता मी तर पहिल्यांदा आलोय. ते बघा, इथे पण पब्लिक बसली आहे, इथे पण आहे. ते बघा, ते बघा हॉटेलमध्ये आपण आल्या आल्या बघा, I love लपेटा. आता हे तिघी जण इथे बसल्यात, ऋतिका वहिनी, नीता, प्रज्ञा, आकाश, निखिल भाऊजी आणि कुकू. रियांश आणि अवधूत कुठे बाहेर गेले. ते बघा, ते हॉटेल, त्यांचं हॉटेल पाहू शकता तुम्ही. हे बघा.
हे आपले आतिश दादा. बाकी काय मजेत? हा, भेटूया आपण. चला जाऊया आपण. ते छोटंसं त्यांचं बार काउंटर आहे आणि इथून इथे एक बसायची अरेंजमेंट आहे, तिकडे एक बसायची अरेंजमेंट आहे आणि या साईडला ए सी फॅमिलीसाठी आहे बहुतेक. आपण आता वरती जाऊया. गणपती बाप्पा मोरया. लालबागच्या राजाचा फोटो आहे बघा. गावठी कोंबडा, फेमस लपेटा, पन्नास वर्षाची रुचकर व चवदार परंपरा. खूप जुनं हॉटेल आहे. तर आपण विचारूच आपल्या त्या दादाला. चला आता आपण वरती. बघा, हे असं ओपनच आहे. इथे पण बसायची अरेंजमेंट आहे, भरपूर मोठे आहे. आता आपण कुठे पुढे आपली फॅमिली तिकडे बसलो. सर सगळे आता इथे बसलो. आता बघूया आपल्याला हे काय काय मागवतात खायला ते. हो, आकाश आता ऑर्डर देतोय. काय काय दिली ऑर्डर?
आता सध्या लॉलीपॉप सांगितले, पण फेमस इकडचं आहे लपेटा, चिकन लपेटा आणि चिकन.
चिकन लपेटा सांगितलं आणि जिताडा फ्राय. जिताडा पण फेमस आहे ना इकडचा? प्रॉन्स बिर्याणी. ओके. तर आता जस्ट स्टार्टर म्हणून लॉलीपॉप मागवलेले, संपले पण लगेच, आले आले संपले. किती पाच सहा पीस होते, दोनच राहिले, सगळ्यांनी खाल्ले. अं, <clears throat> तर आता हे कोणतं मागवलंय? चिकन कर्नाळा. चिकन कर्नाळा मागवलंय. तर आकाश खाऊन सांग कसं लागतंय.
हम्म, सुंदर चव.
चिकन कर्नाळा
चिकन करणार अप्रतिम.
अप्रतिम आहे ना? ठीक आहे, आता खाऊन बघूया. आता मी पण खाऊन बघतो चिकन कर्नाळा कसं लागते ते. ऍक्च्युअली मी खास इथे चिकन लपेटा खायला आलोय फेमस इकडचा, पण आता हा आकाश बोलला की चिकन कर्नाळा पण खाऊन बघ कसं लागतंय ते. आता मी खाऊन बघतो, तुम्हाला सांगतो. हम्म, अप्रतिम अप्रतिम चव लागते, मस्त लागते. अं, तर आम्ही आता इथे वरती बसलोय खायला, म्हणजे जेवायला बसलोय. ऍक्च्युली आम्हाला यायला लेट झाला. आता बरोबर वाजलेत पावणे बारा आणि इथे आम्ही आता वरती टेरेसवर बसलोय. गर्दी आहे तरी हॉटेलला भरपूर. हे बघा, आपला टेबल तिकडे आहे आणि इथे पाहू शकता.
तर आकाश साहेब, आता काय मागवलंय आपण हे?
हा आहे चिकन लपेटा, इकडचा फेमस साई कृपाचा famous chicken लपेटा, special chicken लपेटा.
Chicken lapeta, okay, special Sai Kripa special item.
आणि ही कडक भाकरी, मसाला कडक भाकरी.
ही कडक भाकरी, हा खरंच कडक आहे, विथ बटर, खरंच कडक आहे.
विथ बटर.
बघूया आता.
आणि ह्या आपल्या आगरी कोळ्यांच्या फेमस भाकरी आणि ही मागवली आहे स्पेशली पंजाबी लोकांची रोटी, अ, ती किरणसाठी आहे.
अच्छा ठीक आहे, आता आपण टेस्ट करून बघूया. मी पण आता फर्स्ट टाइम खाणार आहे, कशी लागते बघूया. आता नीताने घेतलाय, बघूया टेस्ट करून सांग. नीता टेस्ट कर लवकर, कसं आहे सांग. चिकन बघ व्यवस्थित शिजलंय का, खाऊन बघ, सांग मला जरा. व्यवस्थित आहे ना? ठीक आहे, आता हे आपल्याला चिकन वाढत आहेत. तर आता मी खास ह्याच्यासाठी आलेलो इथे साई कृपा हॉटेलला फेमस चिकन लपेटा खायला. तर आता मी खाऊन बघतो कसं आहे ते, टेस्ट करून बघूया आपण कसा लागतो, मी तुम्हाला सांगतो. हा हा मसाल्याची टेस्ट एक नंबर लागते. आता आपण घरी वगैरे चिकन खातो ना, त्यापेक्षा टेस्ट खूपच वेगळी, खूप म्हणजे खूपच टेस्ट ह्याची वेगळी आहे. आता फक्त शिजून सांगतो कसं झालं ते, व्यवस्थित शिजलंय का आणि त्याची टेस्ट पण सांगतो तुम्हाला. एक मिनिट, गरम आहे. हम्म हम्म अप्रतिम टेस्ट आहे, अप्रतिम. तोंडात टाकला टाकला पूर्ण तोंडाला पाणी सुटतंय, एवढी चांगली टेस्ट आहे ना. खरंच मी ऍक्च्युली ऐकून होतो चिकन लपेटा फेमस आहे, पण खरंच खूप चांगला आहे. बघा, बघू शकता तुम्ही. आणि चिकन पण व्यवस्थित शिजले आणि हा जो मसाला आहे चिकनचा तो याच्या आतमध्ये पण व्यवस्थित पूर्णपणे लागलेला आहे, त्याची टेस्ट पूर्ण आतमध्ये चिकन भर झालेली आहे. एक नंबर झाला, मस्त चिकन लपेटा, एक नंबर. मित्रांनो, आता इथे पाहू शकता आपण पतला रसा मागवलाय. ही आमची ऋतिका वहिनी आहे, तिने मागवलाय. आता आता त्याबद्दल काय थोडक्यात ऋतिका वहिनी जरा इन्फॉर्मेशन देईल पतला रस्याबद्दल.
आज पतला रस्सा खाण्यासाठी मी स्पेशली ह्या लोकांना सांगितलंय, माझी फेवरेट डिश आहे पतला रस्सा आणि भात. आगरी कोळ्यांच्या म्हणजे स्पेशल लग्नामधली स्पेशल, लग्न आणि हळदीमधली स्पेशल डिश आहे पतला रस्सा.
पतला रसा.
पतला रस्सा आणि फुल भात खायचा आहे आज आपण. तर आज आता मी खायची सुरुवात करते. मी या लोकांना सजेस्ट केलाय पतला रस्सा.
तर मित्रांनो, आम्ही पण जेवतोय. अं, जेवण खूप छान आहे आणि खूप चविष्ट आहे आणि त्याचे रेट्स बघाल ना तर खूप रिझनेबल आहेत. तर तुम्ही नक्की येऊन इथे जेवू शकता.
अ, पनवेल गोवा हायवेवर sai krupa हॉटेल आहे आणि खूप गर्दी असते इथे. आम्ही यायला ऍक्च्युली आम्हाला अकरा वाजले, कारण का मग बाकी तर मी दाखवू शकलो नाही, खूप गर्दी होती. टेस्ट पण एवढी छान आहे ना, मी पहिल्यांदा जेवलो चिकन लपेटा, खास खाण्यासाठी मी इकडे आलेलो. एक नंबर टेस्ट होती, एक नंबर. आता आम्ही बाकी आता जेवतोय, तर आम्ही आता तो पतला रस्सा मागवला. तर आपल्या ऋतिका वहिनीने तुम्हाला सांगितलं असेल पतला रस्सा म्हणजे काय असतं ते. आता ते पण खाऊन बघूया, मी तुम्हाला टेस्ट सांगतो कशी आहे ती. चला आता मित्रांनो, इथे पाहू शकता आपल्या ऋतिका वहिनींनी पतला रस्सा मागवलाय, सजेस्ट केला त्यांनी.
सजेस्ट केला बघा.
मगीची त्यांनी मगाशी सांगितलं पतला रस्सा म्हणजे काय, कुठे वापरतात. आता आपण याची टेस्ट करून मी तुम्हाला सांगतो खरंच चांगला आहे का. आपण कोणाच्या बोलण्यावर विश्वास नाही ठेवत, आपण कृती करून बघायचं चांगला लागतो की नाही ते. आपण टेस्ट करून बघूया. टेस्ट करून बघतो. नाही, खरंच छान आहे, खरंच अप्रतिम जेवण आहे. sai krupa हॉटेलचं खूप अप्रतिम जेवण आहे. आम्ही चिकन लपेटा मागवला, परत चिकन हे कोणतं आपण मागवलेलं,
कर्नाळा कर्नाळा चिकन कर्नाळा.
चिकन कर्नाळा मागवलेलं, आणि आता हे पतला रस्सा आणि लॉलीपॉप वगैरे आम्ही मागवलेलं. तर आम्ही आता टेस्ट केलं ना, खरंच सांगू तुम्हाला जेवण अप्रतिम आहे. तुम्ही नक्की या. आणि इकडचे रेट्स पण आहे ना खूप रिझनेबल रेट्स आहेत, तुम्हाला खिशाला परवडतील असे रेट्स आहेत. ठीक आहे, आता बाकी मी आता जेवून घेतो. आता ह्याच्यानंतर आपण डायरेक्ट भेटू आतिश दादाला. तर आम्ही आता जस्ट जेवून आलो खाली.
हे आईस्क्रीम खाणार? ती कुठे गेली?
आतिश दादा बोलतोय कुल्फी खाव, कुल्फी. आतिश दादा काय बोलतो, कुल्फी चांगली आहे आपली, कुल्फी खातोय. बघ आता हे रायगड भूषण दोन हजार तेवीस आहे ना, जनार्दन तांडू वाकडीकर त्याच्या वडिलांना हे अवॉर्ड्स मिळाले रायगड भूषण म्हणून. त्यांचं हॉटेल खूप जुनं आहे. आता याबद्दलचा इतिहास आणि याबद्दलची माहिती आपण आपल्या आतिश दादाला आता आपण विचारूया. आणि आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे आईस्क्रीम खाऊया आपण. आणि आता हे सगळे आम्ही जेवण झालेलो आहे, सगळे रिलॅक्स बसले, रिलॅक्स. आणि आता वाजलेत बरोबर रात्रीचे, हे बघा खोटं वाटत असेल तर हे बघा पावणे एक झालाय. आणि बाहेर तुम्हाला आम्ही गर्दी दाखवतो गाड्यांची कशी आहे ते. अजून गर्दी आहे, गर्दी आहे.
त्याला म्हणतो हे लाव जरा इकडे. हे काय कुठे आहे?
हे बघा Hotel sai krupa. आणि मित्रांनो खरंच खूप अप्रतिम जेवण होतं, मला तर खूप आवडलं. आणि रेट्स पण खूप रिझनेबल आहेत. खरंच खूप छान हॉटेल आहे. तुम्ही मुंबई साईडला जात असाल तर हे राईट साईड तुमच्या लेफ्ट साईडला लागतं, आणि जर तुम्ही कोकणात साईडला जात असाल तर तुम्हाला राईट साईडला हे हॉटेल लागेल. आता इथे आपल्यासोबत या आजी, तर आपल्या इथे सोबत या आजी आहेत. तर, तर आजी तुम्हाला हे जेवण कसं वाटलं आणि तुम्ही इथे पहिल्यांदा आलात जेवायला की ह्याच्या अगोदर येत होता?
आम्ही आम्ही खूप वेळा येतो. अगदी खूप वेळा.
टेस्ट बद्दल काय सांगाल?
टेस्ट तर खूपच छान. लपेटा तर काय
चिकन लपेटा खूप फेमस आहे.
अगदी म्हणजे त्याला हे म्हणजे काय बोलताच येत नाही.
नाव काय तुमचं?
माझं नाव मिल्का.
कुठे राहता तुम्ही?
अलिबाग.
अलिबागवरून आला.
Thank you.
Bye बेटा.
Okay, bye. Okay, thank you. तर आता आपल्या समोर आहेत कस्टमर. आता मला एक सांगा, आता वाजलेत किती एकदा तुमच्या घड्याळात?
अं, आता एक वाजलाय रात्रीच्या.
एक वाजलाय. तर इथे तुम्ही sai krupa हॉटेलला नेहमी जेवायला येता?
हा, मी स्वतः पण येतो आणि माझा स्वतःचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे, तर माझ्या गाड्या इकडेच उभ्या राहतात कधी पण.
ओके, इकडचं जेवण तुम्हाला कसं वाटतं आणि इकडची सर्व्हिस वगैरे तुम्हाला त्याबद्दल काय सांगाल?
आणि खूप चांगलं असतं. व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. एवढा रश असून पण ती लोक टायमामध्ये जेवण देतात आपल्याला.
जेवण देतात. ओके, thank okay thank you.
व्यवस्थित आणि चांगलं जेवण आहे.
तर इथे अजून इथे अजून काय काय कस्टमर आहेत, आपण त्यांना पण विचारूया. तर आता इथे तुम्ही साई कृपामध्ये जेवण केलं, तर इथे त्या टेस्ट बद्दल आणि इकडच्या सर्व्हिस बद्दल काय सांगाल? प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव अं, राघवेंद्र आहे. टेस्ट एकदम झकास होता. ते चिकन लपेटाच आम्ही टेस्ट केलं होतं. पहिल्यांदा मी गावठी चिकन खाल्लं.
Okay,
It was awesome. <laughs> खूप मजा आली.
आणि इकडच्या sai krupa सर्व्हिस बद्दल काय सांगाल? वेटर लोकांची त्यांचं बोलणं चालणं कसं आहे?
सर्व्हिस पण खूप चांगली होती. The waiters were all nice and owner is Ashish. त्यांना पण हे, अं, ते- त्यांनी पण जाम हेल्प केलं आम्हाला, सीट्स अरेंज करून दिले प्रॉपर.
ओके, तुम्ही राहायला कुठे?
मी कामोठेला राहायला.
ओके, ठीक आहे, thank you.
Thanks. आणि हे लोक माझे मित्र सायनमध्ये.
अच्छा, तुम्ही ओके तुम्ही तर आता आपल्यासोबत अजून एक कस्टमर आहेत, ते आता त्यांचं नुकतंच जेवण जस्ट झालंय. तुम्ही पाठीमागे बघू शकता, आपलं हॉटेल बंद करायची वेळ झाली आणि वाजलेत बरोबर सव्वा एक. तर मित्रा, तुझं नाव काय, राहायला कुठे?
वैभव गटे, सायन चुनावटी.
ओके, या हॉटेलला तू नेहमी येतो जेवायला?
हा, नेहमी येतो आम्ही. सॅटर्डे संडे आमचा नेहमी असतो. सॅटर्डे संडेला आम्ही आम- आमचा पूर्ण ग्रुप येतो.
ओके, या hotel
सगळे रिव्ह्यू चांगलेले आहेत. इथे येऊन तुम्ही कोणतीही गोष्ट ट्राय करू शकता. आगरी लपेटा ट्राय करू शकता, आगरी कोळी ट्राय करू शकता, तुम्ही सगळ्या गोष्टी ट्राय करू शकता. तुम्ही या आणि अवश्य या हॉटेलला भेट द्या आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.
okay, thank you thank you बाबा. ओके, तर आता आपल्या सोबत आहेत sai krupa हॉटेलचे करता करता सर्वे सर. आपण त्यांना आता विचारूया, आपले हे हॉटेल आहे sai krupa म्हणून, तर हे sai krupa हॉटेल तुमचं कधीपासून चालू आहे, किती वर्ष झाली आणि याला sai krupa हे नाव का ठेवलं, त्याबद्दल थोडक्यात माहिती आपल्या.
हम्म. हे ज- जवळपास हे आपलं हॉटेल पंचावन्न वर्ष अ, जुनं आहे आणि आमच्या आजोबा आजींनी हे चालू केलेलं आहे आणि त्यांची साईबाबांवर खूप मोठी श्रद्धा होती, त्याच्यामुळे ते साईच्या नावाने ठेवलेलं आहे. आपलं आता पुढे जाऊन बालाजी एक हॉटेल आहे, एकविरा हॉटेल आहे, हे sai krupa हॉटेल आहे आपलं. आणि आम्ही म्हणजे आजी आजोबांनी आम्हाला जी टेस्ट त्यांनी जे शिकवलेलं आहे ते आमच्या वडिलांपासून ते आम- आमच्यापर्यंत आता आलेलं आहे आणि आम्ही ते सेम टेस्ट मेंटेन केलेली आहे. त्याच्यामुळे कस्टमर पण खूप आनंद होऊन जातो, आनंदित होऊन जातो इथे आलेला.
ओके, मी पण आता वाजलेत बरोबर आता एक वाजत आलाय, तरी बघतोय मी खूप गर्दी आहे कस्टमर लोकांची. तर कस्टमर बद्दल तुम्ही काय सांगाल? आतापर्यंत तुमच्याकडे खूप सारे सेलिब्रिटीज येतात, मी पण ऐकलंय, आणि आता मला आकाश पण सांगत होता की जुन्या म्हणजे जुनं sai krupa हॉटेल जे होतं त्याच्यापेक्षा थोडं वेगळं होतं, पण ते एका पिक्चर मध्ये का कोणत्या गाण्यामध्ये त्यांची शूटिंग झालेली त्यामध्ये त्याबद्दल थोडं काही किस्सा काय?
बरोबर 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 बरोबर. धरणा धरणामना हे पिक्चर मध्ये शूटिंग झालेले, अजून दोन तीन पिक्चर मध्ये शूटिंग झालेले.
कोणता कोणता पिक्चर?
धरणा मना आहे, त्यातलं पूर्ण आपलं लॉज ते पूर्ण त्यांनी हे हे घेतलेलं, कव्हर केलेलं पूर्ण.
ओके, डरना मना है म्हणा. ओके, कव्हर केलेला पूर्ण.
हा,
ओके. आणि आपले आता मी कस्टमर एक दोघांना विचारलं, ते बोलले की जेवणाची टेस्ट वगैरे सगळी उत्तम आहे.
बरोबर बरोबर.
तर हे तुम्ही जे जेवणाला मसाले वापरता त्याबद्दल काही सिक्रेट?
हा, ते आम्ही स्वतः बनवतो. इथे डंका कुठून बनवतो आम्ही, कुठून विकत आणत नाहीये, त्याच्यामुळे आम्ही ती मेंटेन ठेवलेली आहे टेस्ट.
ओके, म्हणजे मेंटेन ठेवलेली आहे.
हा
ओके. आणि आपलं sai krupa हे हॉटेल हप्ताभर पूर्ण चालू असतं आणि हा
बरोबर. आता ह्या रूटला खूप साई नावाचे हॉटेल आहेत, त्यांनी लपेटा चालू केलेला आहे, पण लपेटा हा ओरिजिनल आपल्यापासून चालू झालेला आहे.
sai krupa हॉटेलचा लपेटा.
sai krupa hotel बालाजी लॉजच्या बाजूला.
ओके. आणि आपलं कस्टमरला अजून तुम्ही काय मेसेज द्याल जे तुमच्याकडे येतात जेवायला वगैरे?
काही नाही, तुम्ही येत जावा, तुम्हाला टेस्ट, तुम्हाला कधी पण तुम्हाला सॅटिस्फिकेशन मिळेल, ही तेवढी आमची काय बोलतात त्याला खात्री आहे.
खात्री आहे.
हा
ओके. तर मित्रांनो, आपल्याला आशिष दादाने खूप छान माहिती दिली. sai krupa हॉटेलचा इतिहास तुम्ही ऐकला असेल, परत त्यांच्या मसाल्याबद्दल थोडक्यात माहिती त्यांनी सांगितली असेल तर तुम्ही ऐकलीत. आणि आम्ही पण जेवलो, उत्तम जेवलो आणि खूप छान टेस्ट होती. तर तुम्ही नक्की या आपल्या मुंबई गोवा पनवेल गोवा हायवेवर. जर तुम्ही मुंबईला येत असाल पनवेल साईडला तर तुम्हाला लेफ्ट साईडला लागेल आणि जर तुम्ही कोकणात साईडला जात असाल तर तुम्हाला राईट साईडला हे हॉटेल लागेल. तर नक्की या रूटला आलात तर नक्की या हॉटेलला एकदा भेट द्या आणि इकडचा चिकन लपेटा खास करून तुम्ही खाण्यासाठी थांबा, इथे खूप छान टेस्ट आहे. अं, तर आशिष दादा thank you, वेळात वेळ काढून आम्हाला खूप छान माहिती दिलीस आणि जेवणाची टेस्ट पण खूप छान उत्तम होती.
Okay, thank you.
Okay, चला तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो.
खरं
जर तुम्हाला sai krupa हॉटेलला यायचं असेल तर नक्की भेट द्या.
गडबड आहे.
व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपण व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.